राज्याच्या राजकारणात महा या शब्दाला एकाएकी महामहत्व आलंय. यात mahayuti एकीकडे आणि दुसरीकडे महाविकास आघाडी. बहुतेक याच महाच्या माऱ्यामुळे सदाभाऊ खोतांना इथे महाभारत दिसलं आणि त्यांनी कुणाला अर्जुन म्हटलं तर कुणाला कर्ण म्हटलं तर कुणाला शकुनी मामा. राज्याच्या राजकारणात कोण कोणत्या भूमिकेत आहे बघूयात या विषयीचा आमचा हा खास रिपोर्ट पाहूया.
mahayuti, महाआघाडी आणि महाभारत. मंडळी, राज्यात आता सगळ्याच्याच पुढे महा लावण्याचे दिवस आलेत. इथे युती सुद्धा महा आहे, आघाडी सुद्धा महा आहे आणि झालीच तर बिघाडी सुद्धा महाच असेल. आणि म्हणूनच इथलं द्वंद्व सुद्धा किरकोळ नसून ते सुद्धा महा आहे. सदाभाऊ खोत यांनी तर या महाभारताची पात्र सुद्धा ठरवून टाकली आहेत. ऐका,
सगळ्यांनी त्या माणसाला घेरलाय. का घेरला? सगळ्यांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राच्या विकासाचं विजन असणारा नेता या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस आहे. आणि पवारांना कळलं, एकच माणूस आपल्याला धाकेवर घेऊ शकतो, याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून सगळे वाडे एक झाले. या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं परत महायुतीचं सरकार आलं. आणि म्हणून मी म्हटलं तर की एकनाथ shinde हा कर्ण आहे आणि अर्जुनाची भूमिका या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोण बजवत असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे.
आता काय गंमत झाली बघा. राज्यात सात सात विकासाची वाट धरणाऱ्या शिंदेंना सदाभाऊंनी कर्ण म्हटलं तर फडणवीसांना अर्जुन. पण ही उपमा देताना ते एक गोष्ट विसरले, ज्याची आठवण दानवेंना अगदी तत्क्षणी झाली.
अर्जुनाने कर्णाला मारलं होतं, एवढं लक्षात ठेवा बस.
आता दानवे म्हणतायत ते सुद्धा खरं आहे. रथाचं चाक चिखलात रुतलेल्या कर्णाला अर्जुनाने बाण मारला होता, हे विसरून कसं चालेल? पण मग सदाभाऊ शिंदेंना कर्ण आणि देवेंद्र फडणवीसांना अर्जुन का बरं म्हणाले असतील? याचं कारण आपल्याला राखीच देऊ शकेल. आता राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावरती हे घडलंय म्हणून नाही, तर राखीनेच हे नातं वेगवेगळ्या रूपामध्ये भारतासमोर आणलं होतं.
मेरे करण अर्जुन आएंगे, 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 मेरे करण अर्जुन आएंगे.
बहुधा बॉलिवूडने दिलेल्या ज्ञानामुळे सदाभाऊंना कर्ण आणि अर्जुन यांचं नातं एकदम वेगळं भासलं असू शकतं आणि त्यातूनही त्यांना शिंदेंमध्ये कर्ण आणि फडणवीसांमध्ये अर्जुनाची प्रतिमा दिसली असेल. पण सदाभाऊंनी मोठी गोष्ट केली ती म्हणजे या महाभारतातला शकुनी मामा जाहीर केला. सदाभाऊंना शरद पवारांमध्ये शकुनी मामा दिसतोय.
2019 साली पहिलं आरक्षण मराठा समाजाला जर कुणी दिलं असेल तर त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. ते आरक्षण घालवलं पवारांनी.
घालवलं, उद्धव ठाकरेंनी घालवलं, पण या महाराष्ट्रामध्ये त्यांच्यावर टीका झाल्या नाही. पण शरद पवार साहेब त्या महाराष्ट्रातला राजकारणातला शकुनी मामा, त्यांना बरोबर शकुनी मामानं डाव टाकलं आणि आलेलं राज्य, जनतेनं निवडून दिलेलं राज्य हिरावून घेतलं, परंतु फार काळ त्यांना ते राज्य लाभलं नाही.
कौरवांना कपट शिकवणाऱ्या शकुनी, पांडवांच्या विनाशासाठी मदत करणारा शकुनी कौरवांबद्दलही तितकीच बदल्याची भावना घेऊन जगत होता, कारण त्याला दुःख तर दोघांनीही दिलं होतं. आता शरद पवारांना शकुनी मामा म्हणावं असं sadabhau khot यांना का वाटलं असेल याचा अंदाज बांधावा लागेल. तर काहींना काका आणि मामा अशा दोघांपासून सावध राहावं लागू शकतंय. आता ते कोणत्या भूमिकेत आहेत हे अजून तरी ठरायचंय. सध्या राजकारणातले हे डावपेच बघता कोणीतरी म्हटलं ते खरंय, आपले पूर्वज चांगले होते, ते फक्त बाण मारायचे. गुरुप्रसाद जाधवसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.